बाळ जन्माला आलं की बाळाचं नाव काय ठेवायचं यावरून प्रथम चर्चा रंगते. प्रत्येकाला बाळाचं नाव काय ठेवणार याची कुतूहलता अधिक असते. त्याचबरोबर बाळाचं नाव हे राशीवरून ठेवावं की आवडीने ठेवावं असे बरेच प्रश्न आपल्याला पडत असतात. मात्र बाळाचं नाव ठेवताना आपण कोणत्या चुका करू नयेत हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर बाळाचं नाव ठेवताना काही महत्त्वाच्या गोष्टी चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ऐंशी टक्के लोक अशी आहेत ज्यांनी आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही. त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. नाव ठेवणं हा मनुष्याचा स्वभाव आहे, तसं नाव ठेवणं हा एक सोहळा देखील आहे. नाव ठेवण्याचा एक प्रकार आयुष्यभर सुरूच राहतो, तर नाव ठेवण्याचा दुसरा प्रकार आयुष्यभराची ओळख मिळवून देतो. कोहम कोहम म्हणजे मी कोण, मी कोण असं विचारणाऱ्या बाळाला नाव ठेवलं की त्याचं रडणं थांबतं. या नावविधीला अतिशय महत्त्व असतं. बाळ जन्माला आल्यापासून त्याचं नाव काय ठेवायचं यावर घरात मोठी चर्चा सुरू असते. कधी ते राशीवरून ठेवलं जातं, तर कधी रूपावरून, कधी आवडीनुसार, तर कधी पूर्वजांच्या आठवणीवरून. पण बाळाचं नाव नेमकं कसं ठेवावं? तर काही ठिकाणी आपण पाहिलं असेल तर एकाच व्यक्तीची दोन नावं असतात, एक कागदोपत्री आणि दुसरं पाळण्यातलं. कागदोपत्री असलेलं नाव पालकांच्या आवडीचं असू शकतं, तर पाळण्यातलं नाव ज्योतिषांनी सुचवलेल्या आद्य अक्षरावरून ठेवलं असतं. तसं करण्यास काहीच हरकत नाही. शिवाय ग्रह नक्षत्रांचा प्रभाव त्या नावावर पडतो आणि त्याचे लाभही त्याला मिळू शकतात, कारण नावाचा परिणाम हा व्यक्तिमत्वावर होतो. म्हणून केवळ आईवडिलांच्या नावातूनच नवीन नावाला जन्म देणं योग्य नाही. आता जगतसुंदरी ऐश्वर्या राय बच्चनच बघा ना, तिच्याजवळ असलेलं ऐश्वर्य पाहता नाव सार्थकी लागलं किंवा तिनं ते प्रयत्नपूर्वक लावलं असंही म्हणता येईल. सौंदर्य आहेच, त्याला मिस वर्ल्डची मोहरही लागली. बॉलिवूड, हॉलिवूड, टॉलिवूडमध्ये नाव कमावून आज ती बच्चन खानदानची सून आहे. हे म्हणजे दुग्ध शर्करा, केशर, वेलची सगळंच जुळून आलं असं म्हणता येईल. अर्थात काही गोष्टी तिला मिळत गेल्या तर काही तिनं प्रयत्नपूर्वक मिळवल्या, यात वादच नाही. म्हणून नाव ठेवायचं आहे तर असं ठेवावं ज्याला चांगलं वलय असेल आणि ते नाव सार्थकी लावण्याचं बाळाला भविष्यात प्रोत्साहन मिळेल. त्यासाठी ज्योतिषशास्त्राने सांगितलेले नियम नक्की लक्षात ठेवावे, कारण कोणतंही नाव ठेवलं तर बारा राशींपैकी कोणतीही रास त्या बाळाच्या नावाला जोडू शकते. राशीनुसार नाव ठेवलं असेल तर त्या राशीला येणारी साडेसाती तर त्या व्यक्तीला भोगावी लागणारच आहे. शिवाय आवडीनुसार नाव ठेवलं असेल तर त्या आवडीच्या अक्षरावरून येणाऱ्या राशीची जी साडेसाती आहे त्या व्यक्तीला भोगावी लागेल. अशा प्रकारे दोन्ही साडेसातीमध्ये हा व्यक्ती अडकला जाऊ शकतो असं ज्योतिषशास्त्र सांगतं. म्हणूनच जन्म नक्षत्रानुसारही नाव ठेवण्याची प्रथा आहे, कारण ग्रह नक्षत्रांचा प्रभाव व्यक्तीच्या नावावर पडतो आणि त्याचे लाभही त्या व्यक्तीला मिळू शकतात.
आता नावात काय ठेवलं असं शेक्सपियर म्हणतो, परंतु नावावरूनच पुढे ओळख बनते आणि नाम कमावलं की नामाची दिगंत कीर्ती पसरते. म्हणून पाळण्यातल्या बाळाचं नाव ठेवताना फार विचारपूर्वक ठेवायचं असतं. अलीकडेच आईबाबा मॉडर्न नावावर भर देतात. नावाची पुस्तकं धुंडाळतात, पोथ्या पुराणांतून युनिक नाव शोधून काढतात. थोडक्यात बरीच खटपट करतात. मात्र नावाचा परिणाम हा व्यक्तिमत्वावर होत असतो, म्हणून केवळ आईवडिलांच्या नावातूनच नवीन नावाला जन्म देणं हे योग्य मानलं जात नाही. त्या नावाला चांगला अर्थ हवा, म्हणून इथे ऐश्वर्याचं उदाहरण सुरुवातीलाच दिलं गेलंय. नाव जसं लक्षण तसं हे कायम ध्यानात ठेवायला हवं. आता अलीकडे अंकशास्त्रानुसारही नावाची निवड केली जाते. एखाद्या नावात अमुक एक स्पेलिंग असेल, किती अक्षरी नाव असेल तर ते शुभ असतं असंही सांगितलं जातं. विशेषतः अनेक लोक आपल्या नावांमध्ये असे बदल करून घेतात. तुम्ही सुद्धा अंकशास्त्रावर विसंबून असाल किंवा त्याचा आधार घेणार असाल तर बाळाचं नाव ठेवण्यापूर्वी या शास्त्राचा आधार घेऊन बाळाचं नामकरण करणं तुम्हालाही सोपं जाऊ शकतं. बाळाचं बारसं करायचं असेल तर योग्य दिवसाची निवडही करणं तितकंच गरजेचं आहे. बाळाचं बारसं करायचं तर योग्य दिवसाची, योग्य मुहूर्ताची निवड करावी. शुभ मुहूर्त म्हणजे तरी काय, तर योग्य आणि अनुकूल ग्रहस्थिती. हा मुहूर्त दिनदर्शिकेत, पंचांगात दिलेला असतो, नाहीतर पुरोहितांकडूनही आपल्याला शुभ मुहूर्त जाणून घेता येतो. त्या मुहूर्तावर बारसं करता येऊ शकतं. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार बाळाचा नामकरणविधि जन्मानंतरच्या अकराव्या सोळाव्या दिवशी केला जाऊ शकतो. मात्र पौर्णिमा, अमावस्या या तिथी शक्यतो टाळाव्यात असंही सांगितलं जातं. आता बाळाचा जन्म झाल्यानंतर आई-वडिलांपासून अगदी त्यांच्या मित्रमैत्रिणींपर्यंत बाळासाठी खास आणि युनिक नाव शोधायला सुरुवात केली जाते. पण नेमकं काय नाव ठेवायचं असाही प्रश्न पडतो. प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलाचं भविष्य उज्ज्वल व्हावं असं वाटतं, त्यामुळे बाळाचं नाव काहीही ठेवायचं असं होत नाही. आपल्याकडे अजूनही नावाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यासाठी सद्गुरू जग्गी वासुदेव यांनी काही महत्त्वाचे मुद्देसुद्धा मांडले. नाव निवडताना काही महत्त्वाच्या गोष्टी विचारात घेणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतंही नाव घेताना नावाच्या उच्चाराचं महत्त्वही तितकंच गरजेचं आहे. जेव्हा आपण बाळाचं नाव निवडता तेव्हा त्याच्या नावाचा उच्चार हा त्याच्या व्यक्तिमत्वावर आणि शरीरावर होत असतो, हे आपल्याला कदाचित माहिती नसतं. सद्गुरू याबाबत अधिक स्पष्टीकरण देत सांगतात की बाळाचं नाव ठेवताना या गोष्टींचा विचार पालकांनी करावा. आपल्याकडे अनादी काळापासून ही गोष्ट पाळली जाते, मात्र आता आधुनिक आणि मॉडर्न नाव ठेवताना याचा विचार होत नाही. त्यामुळे पालकांनी याबाबत विचार करावा. बाळाच्या नावाच्या उच्चारणामध्ये नादयोगाचंही महत्त्व तितकंच आहे. या नादयोगामुळे आपण बाळाचं नाव ठेवल्यास त्याला आयुष्यात मेहनतीसह आपल्या नावाच्या उच्चारामुळेही बळ मिळतं आणि यशस्वी होण्यास त्याला मदत मिळते असंही सद्गुरू सांगतात.
आता बाळाचं नाव घेताना किंवा उच्चार करताना त्याचं आध्यात्मिक कारणसुद्धा आहे. आपल्या संस्कृतमध्ये चौपन्न अक्षरे असतात आणि त्याचं उच्चारण हे आपल्या शरीराला फायदा मिळवून देतं, हे अनेकदा सिद्धही झालंय. या अक्षरांचे उच्चार करताना शंभरपेक्षा अधिक प्रकारचे ध्वनी येतात. अशा लहान लहान ध्वनीचा उच्चार करत बाळाचं नाव ठेवणं हे कठीण होतं. त्यामुळे अनेक अक्षरं एकत्र करून अर्थपूर्ण नाव ठेवल्यानं शरीरावर अत्यंत चांगला परिणाम होऊ शकतो असं अध्यात्मही सांगतं. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.